हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही हॅपी आणि हेल्दी आहात. मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते आहे. Welcome back to my channel. भेळ वगैरे खाऊन झाली आणि मग मी हे सगळं किचनमधलं आवरून घेतलं. लगेच थोडीशीच भांडी होती, त्यामुळे ती पण लगेच मी घासून घेतली. आणि गुरुवार असल्यामुळे सगळं संध्याकाळी देवाचं छानपैकी केलं, वेणूकडून म्हणून घेतलं आणि मग थोडा वेळ आम्ही एकत्र घालवला, थोडासा अभ्यास वगैरे केला. आणि मग मी तिला विचारलं की आता किती भूक आहे, कारण भरपूर भेळ खाल्ली होती आणि नाही म्हणलं ना तरी ते कुरमुरे थोडंसं ना पोटामध्ये फुगतात. नंतर आपण लगेच पाणी पित नाही भेळेवर, पण जेव्हा केव्हा अर्धा पाऊण तासाने एक तासाने पाणी पितो मग ते असं फुगतं खूप. तर मला तर बिलकुलच भूक नव्हती. म्हणजे मी खरं तर 2 थालपीठांचं पीठ भिजवलं होतं, पण मी नाहीच खाल्लं थालीपीठ. वेणूलाच मग तिला थोडीशी भूक होती, मग ती म्हणली की आई थालीपीठ कर. त्यामुळे इथे ना मी हे सगळं मिक्स पिठांचं थालीपीठ केलेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणती कोणती पिठं आहेत, नाचणी आहे किंवा काही जणं नागली म्हणतात, त्यानंतर ज्वारी आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे, असं सगळं छान ते एकत्र पीठ आहे. याच्या भाकऱ्या पण छान होतात आणि थालीपीठ पण छान होतं. असं खरपूस छान तिला तुपावरती मस्तपैकी भाजून दिलं मी थालीपीठ. ती थोडीशी मागे लागली होती मला सॉससाठी, पण गेल्याच 2-3 दिवसामध्ये 1-2 वेळेला सॉस खाऊन झाला होता तिचा, त्यामुळे मी तिला म्हणलं की सॉस वगैरे मी तुला काही देणार नाही, हवा असेल तर मग थोडा ठेचा देते, नाहीतर मग छान भरपूर तुपातलं आहे थालीपीठ तसं खा, किंवा मग एखाद वेळेला तिला मी चीज पण मागितलं असतं तरी दिलं असतं. त्याच्यानंतर ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या वेणूनी करून ठेवल्या होत्या. ही लहान सहान कामं आता ती खूप छान पद्धतीने करते आणि न सांगता करते. बेसिकली सुरुवातीला तिला आठवण करून द्यायला लागली, सवय लावावी लागली. आता ना तिचं लक्ष असतं बरोबर की आपली कपडे वाळलेत का स्टँडकडे, आणि मग त्याप्रमाणे ती घड्या वगैरे करून तिला सांगितलं आहे की इथे बेडरूममध्ये बेडवर प्रत्येकाचे वेगवेगळे गठ्ठे आणून ठेवायचे आणि त्याच्यानंतर प्रत्येकजण आपापले जागेवर ठेवून देतील. तिचे ती ठेवून देते कपाटात आणि सुधन्वा आला की त्याचे ठेवेल, माझे मी ठेवून दिलेले आहेत. इकडे तुम्हाला दिसतंय का मागे टीव्हीमध्ये वेणू व्लॉग बघतीये माझा एक खाता खाता. आणि ही तिची सवय मला चेंज करायची आहे की खाताना टीव्ही बघण्याची आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे, मी असं म्हणेन 40% आहे तिला थोडीशी की लागतं कधीतरी दिवसभरातलं एक खाणं ती असं करते, तर हे मला तिचं बदलायचं आहे. आणि मग मला जास्त काही वाटत नव्हतं, पण रात्री खूप भूक लागू शकते म्हणून मग मी थोडंसं राजगिरा लाडू घेतले 4 आणि त्याच्यात थोडंसं ते भिजतील एवढंच दूध घातलं, जास्त दूध मला सहन होत नाही.
त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये छान ते भिजवून मी खाल्ले. म्हणलं की पचायलाही थोडंसं त्यातल्या त्यात सोपं आणि हलकं, राजगिऱ्याला तर काहीच लागत नाही पचायला ॲब्सोल्युटली, आणि कॅलरीज पण कमी असतात. सो म्हणलं चला आपण ते खाऊन घेऊया. आणि आजचा असा शॉर्टकटवाला डिनर झालेला आहे. एकीकडे ही जी सगळी भांडी घासून ठेवली होती ती पण जागेवर ठेवून देईन मी, आणि मग ते जे एक थालपिठाचं पिठाचा गोळा राहिला होता तो फ्रीजमध्ये ठेवून दिला, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्टसाठी होऊन जातं ते. आणि तुम्ही पण ना अशी छोटीशी भूक असेल ना तर हे राजगिरा असं ट्राय करत जा, खूप बरं पडतं म्हणजे वजनासाठी पण, कॅलरीज वाईज, आणि थोडीशी ती भूक भागून जाते. म्हणजे इन्स्टेड ऑफ काहीतरी वेगळं जंक फूड खाण्यापेक्षा मग हे बरं आहे. त्याच्यामुळे राजगिरा लाडू कायम घरात ठेवा किंवा नुसतं राजगिरा पण ठेवू शकता, तर ते सुद्धा भिजवून खाऊ शकता. म्हणजे लाडू नाही मिळालं तर तुम्हाला ग्रोसरी शॉपमध्ये नुसतं राजगिरा पण मिळेल, तर ते पण तुम्ही भिजवून खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. Hi and welcome back to once again. आणि ब्रेकफास्ट करायला घेतलेला आहे मी. काल जी मी तुम्हाला थालपीठं दाखवली तर त्याच्यातलं थोडंसं पीठ गोळा राहिला होता जे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर त्याच्यातलं अर्धं अर्धं मला आणि सुधनवाला मी केलं. शेवईचा उपमा आहे आणि ॲक्च्युली हे हेल्दी नाही आहे, पण तरीसुद्धा लेजचं नवीन काय तर नवीन काय आलं आहे त्याचं व्हर्जन, काहीतरी नवीन प्रकार आला आहे, कोरियन ना, Korean flavour Lay's आले.
Korean flavor Lay's.
तर ते सध्या सगळीकडे कोरियन क्रेज आहे आणि मग मुलांनाही ते वाटतं आणि मग वेणूलाही ते होतं की घेऊया घेऊया. त्यामुळे ते घेतलं होतं आत्ता जेव्हा काल परवा ब्लिंकिट ऑर्डर केली होती त्याच्यामध्ये, तर ते थोडंसं थोडंसं टेस्टला आम्ही घेतलेलं आहे. आणि शेवईचा उपमा आणि थालीपीठ थोडंसं अर्धं अर्धं. तर सुधन्वा ब्रेकफास्ट करून ऑफिसला गेला आहे, वेणूचाही ब्रेकफास्ट झालेला आहे, तिने जे ती देवाचं करते तेही तिचं करून झालं आहे. मी आता अंघोळ वगैरे करून बसलेली आहे ब्रेकफास्टला आणि मी आज हे कफ्तान पॅटर्न Gown घातलेला आहे, कारण की शक्यच नाही आहे, इतकं भयंकर उकडतं आहे, सेन्सलेस. म्हणजे मला तर खूपच होतोच तसाही त्रास, उकाडा सहनच होत नाही. आणि खूपच म्हणजे किचनमध्ये मग काम करायचं असेल ना तर काही सुचत नाही. त्याच्यामुळे ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये मला असं वाटतं की अधूनमधून एखाद दोन आपल्याकडे Gown असायला पाहिजेत, सुती कॉटनचे असे कफ्तान स्टाईल, की ज्याच्यामध्ये तुम्हाला स्वयंपाक वगैरे करणं जरा कम्फर्टेबल वाटेल, काम करणं कम्फर्टेबल वाटेल. आणि मग सगळं काम झालं की मग परत एकदा आपण जे फ्रेश होतो, मस्त फ्रेश बिश होऊन मग दुसरे छान वेगळे काहीतरी कपडे घालून मग निवांत मग बाकीची कामं जी फार काही घाम येणार नाही अशी असतील ती कामं करायची. तर चला मी एक आणि हे पण घेते आहे छोटूसा खजुराचा लाडू.
लाडू पण नाही म्हणता येणार, असं टिक्की टाईप्स खजुराचं, ती एक खाणार आहे. म्हणजे मग कारण सकाळच्या वेळेतच जातं जरा ब्रेकफास्ट ना, म्हणजे खाणं, जसं जसं ऊन चढत जातं नाही मग जास्त खाणंच जात नाही आहे अजिबात उन्हाळ्याचं. मग असंच ताक पिऊया, कुठे सरबतं पिऊया, कुठे शहाळं पिऊया असंच वाटतं. चला शांतपणे खाऊन घेते आणि मग बाकीच्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. मला पण अशी खूप सवय होती की मी सगळी सकाळी कामं आवरणार घरातली आणि मग मी ब्रेकफास्टसाठी बसणार. तर ना ह्याच्यामध्ये काय व्हायचं माहिती आहे का, त्या भुकेनी खूप चिडचिड व्हायची, मग स्वतःवर, मग घरातल्यांवर, वस्तूंवर. तर हे आपण बदलायला पाहिजे. सगळेजणं ब्रेकफास्ट करतात, त्याच्याच मागे पुढे लगेच आपणही ब्रेकफास्ट करून घ्यायचा. म्हणजे भूक लागली तेव्हा पहिले ब्रेकफास्ट करून घ्यायचा, खाऊन घ्यायचं आणि मग सगळी कामं करायची. म्हणजे आपण शांतपणेही करतो, घरच्यांवरही होत नाही चिडचिड, आपली स्वतःवरही होत नाही आणि आपल्याला शरीराला पण त्रास होत नाही. मी आधी हे असं खूप करायचे की सगळं कामं करून घेऊ मग जेवू, मग असं, मग त्यांनी ना तो त्रास वाढत जातो सगळ्या गोष्टींचा आणि विनाकारण मग घरातल्यांच्याही मनामध्ये आपली इमेज खूप अशी चिडचिडी होते. तर हे बदलायला हे सोपं काम आहे, मस्तपैकी हे करून बघा आणि आपल्याला पण मग जरा एनर्जेटिक वाटतं खाल्लेलं असलं की, आणि मग आपोआप नंतर कामं करताना ते जिरून पण जातं. आता मी इथे छानपैकी सगळं बेड वगैरे लावून ठेवते आहे. मी इतकं त्याला वेळ देऊन हे काम करते ना, म्हणजे तुम्ही बघत असाल खूप वेळ मी करते की इतकं घट्ट टाईट करते मी की शक्यतो म्हणजे नेक्स्ट डेपर्यंत ते नाहीच होत खराब. म्हणजे मग दिवसातनं एकदा केलं ना सगळं प्रॉपर झटकून काढून तरी मग ते पुरतं सगळं आणि वस्तू सगळ्या जागेवर ठेवून दिल्या आणि चला दुपारसाठी आपली कोझी बेडरूम तयार आहे. आणि मग आता मी इकडे डायनिंग टेबलवरती आलेली आहे, इथलं बारीक सारीक आवरायचं आहे. तर मी तुम्हाला परवा म्हणला ना की आम्हाला कुठेतरी जायचं आहे, तर मग तेव्हा सोबत काही ना काहीतरी बेसिक मेडिसिन्स लागतात की जसं की ॲसिडिटीसाठी पॅन्डी म्हणा किंवा मग वॉमिटिंग वगैरे काही मळमळ असं वाटलं तर ऑनडेम म्हणा, ह्या बेसिक छोट्या छोट्या गोष्टी मी कायम सोबत ठेवत असते. पहिल्यापासून सवय मला जशी वेणू झाली तशी. तर मग ते सगळं मी त्याचे फोटो काढून सुधन्वाला पाठवलेत, सो तो ऑफिसमधनं येताना घेऊन येईल. आणि आता सगळं डायनिंग टेबल मी आवरून ठेवते. सध्या वेणूला थोडंसं रिलॅक्स ठेवलं आहे मी मागे तुम्हाला म्हणलं, त्यामुळे ती बघती आहे टीव्हीवर काहीतरी आणि लोळून. आता उन्हाळ्यात तर मुलांना खूपच असं होत असतं, सो ॲक्सेप्टेड आहे. आणि आपणही लहानपणी ह्या गोष्टी केलेल्या आहेत, आपल्या घरात केल्या आहेत, आजोळी जाऊन केलेल्या आहेत, सो ठीक आहे. आणि करते ती, अभ्यास पण करते, त्याच्यामुळे अजूनही आत्ता पण म्हणजे तिचा चालू आहे, सुट्टी वगैरे असं काही नाही, अभ्यास चालूच असतो तिचा. ती दिवसभरात तिला जेवढं टार्गेट दिलेलं असतं तेवढं ती कंप्लीट करते. मग मी तिच्या मागे असं खूप लागत नाही की हे आत्ताच झालं पाहिजे, आत्ताच झालं पाहिजे, हे मी तिला बिलकुल करत नाही. आणि तसं न केल्यामुळेच ती तिच्या मनाने खूप वेळेला गोष्टी करते. हार्डली तिला आठवडा दोन आठवड्यातनं एकदा केव्हा तरी बोलावं लागतं की हे राहिलं आहे बरं का, हे अजून केलं नाही आहेस वगैरे तू असं.
आणि ना मला पण ते बरं पडतं, म्हणजे मी जेव्हा हॉल किचनमध्येच काम करत असते तेव्हा जर ती TV बघत असेल ना, तर माझं कम्प्लिटली लक्ष असतं की ती काय डाटा कन्झ्युम करते. सो मग मला ते बरं असतं. आणि मग मी जेव्हा असं आता व्हॉइस ओव्हर करते, एडिटिंग करते एका दुसऱ्या बेडरूममध्ये बसून, तेव्हा मग ती तिच्या मनाने हे करते किंवा मग मी तिला थोडंसं सांगते की नाही आत्ता कंपल्सरी TV बंद, नो मोबाईल, नथिंग, आणि तू काहीतरी वाचन करायचं आणि लिखाण करायचं. आणि वाचनाची तर तिला प्रचंड आवड आहे, म्हणजे खूपच आवड आहे. त्याच्यामुळे मला तो काही प्रश्न येत नाही. म्हणजे ती 2-2 3-3 तास पण पुस्तकं वाचते. म्हणजे कधी कधी तिला आम्हाला सांगावं लागतं की वेणू डोळ्यांवरती ताण येतोय आणि थांब आता थोडंसं, नको वाचन करूस. रोज रात्री पण तिला ना पुस्तकाची एक 10-12 पानं वाचल्याशिवाय तिला झोप येत नाही. ती छानपैकी तेवढं वाचन करते. चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि कसं वाटतंय ना, छान वाटतंय ना हे असं बघायला? सो मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. Till then take care, thanks for watching and bye.